इचलकरंजी इथल्या मुद्रांक विक्रेत्यांच्या बंदला हातकणंगले तालुका दस्तलेखनिक मुद्रांक विक्रेता संघटनेनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे आज हातकणंगले तालुक्यात मुद्रांक विक्रीचं कामकाज ठप्प झालं. विविध कामांसाठी मुद्रांक स्टॅम्प पेपर उपलब्ध न झाल्यामुळे नागरिकांची अडचण झाली. महाराष्ट्र शासनानं शंभर रुपयांचे मुद्रांक स्टॅम्प पेपर बंद केलेत. त्याऐवजी आता पाचशे रुपयांचा मुद्रांक वापरावा अशा सूचना दिल्या आहेत. परिणामी पाचशे रुपयांच्या मुद्रांकाची मागणी वाढली आहे, पण पाचशे रुपयांचे स्टॅम्प पेपर पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. या स्टॅम्पचा तुटवडा जाणवतोय. पाचशे रुपयांच्या स्टॅम्पऐवजी शंभर शंभर रुपयांचे पाच स्टॅम्प जोडावे लागतात. त्यामुळे स्टॅम्प खरेदीदारांकडून प्रश्नांची सरबत्ती केली जाते. त्यामुळे इचलकरंजी इथल्या मुद्रांक विक्रेत्यांनी मुद्रांक विक्री बंद केली आहे. या आंदोलनाला हातकणंगले तालुक्यातील दस्त लेखनिक आणि मुद्रांक विक्रेत्यांनी पाठिंबा दिलाय. त्यामुळे आज हातकणंगले तालुक्यात मुद्रांक विक्री बंद राहिली. या आंदोलनामुळे अनेक नागरिकांचा खोळंबा झाला. प्रशासनानं तातडीनं तोडगा काढून हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी प्रभारी दुय्यम निबंधक अधिकारी के जी मुल्लाणी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल बनकर, उमेश पाटील, दिलीप धनवडे, प्रकाश बुड्ढे, रावसाहेब चौगुले, संजय बुड्ढे, शबीर शेख, निवृत्ती कोळी, प्रकाश पांडव, राहुल घोरपडे, सिकंदर मुजावर, रोहित घोरपडे, इख्तर मुजावर, श्रीकांत चव्हाण, अश्विन चव्हाण यांच्यासह दस्त लेखनिक आणि मुद्रांक विक्रेते उपस्थित होते.